सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उघड्या घरात शिरून चोरट्यांनी महिलेच्या बॅगेतील रोकडसह लॅपटॉप आणि ATM card अशा ऐवजावर डल्ला मारला. या घटनेत ATM कार्डचा गैरवापर करून भामट्यांनी परस्पर रक्कम काढून घेतली. शीतल विठ्ठल दिवटे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केलेली आहे. गुरुवारी सकाळी RTO corner Gorakshnagar येथे बहिणीच्या घरी त्या गेलेल्या होत्या. दोघी बहिणी स्वयंपाकघरात असताना अज्ञात चोरट्यानं उघड्या घरात शिरून हॉलमध्ये ठेवलेल्या बॅगेतील लॅपटॉप, 1000ची रोकड, महत्त्वाची कागदपत्रे आणि HDFC बँकेचे ATM card असा सुमारे 40,200 रुपयांचा ऐवज चोरून नेला. भामट्यांनी ATM कार्डचा गैरवापर करून परस्पर 9,000ची रोकड काढून घेतल्यानं हा प्रकार समोर आला. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.